नमस्कार मैत्रिणींनो आणि मित्रांनो, मी आज सध्या चर्चेत असलेला विषय म्हणजे मराठी बिग बॉस याच्याविषयी बोलणार आहे. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनामध्ये जी काही धाकधूक चालू आहे तीच धाकधूक तिथे जे स्पर्धक आहे त्यांच्या मनामध्ये चालू आहे. कारण आपल्याला असं वाटतं की आपण जो ठरवलेला आहे विजेता तो ट्रॉफी घेऊन इथपर्यंत आला पाहिजे किंवा तो बाहेर पडला पाहिजे असं आपल्याला वाटतं. परंतु ह्या गोष्टी कशा शक्य होणार आहेत तर आपण दिलेल्या मताच्या माध्यमातून. त्याच्यामुळं आपला जो स्पर्धक आहे किंवा आपल्या मनामध्ये जो ट्रॉफी विजेता व्हावा असं आपल्याला वाटतं त्याला मतदान करायचं आहे. तर माझं एक मत आहे की ह्या सीझनमधला म्हणजे सीझन 5 मधला जो विजेता असावा तो सूरज चव्हाण असावा. त्याला एक खूप खूप अशी कारणं देता येतील की तो का विजेता असावा. त्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तो सूरज चव्हाण जो आहे तो खूप साधा, सभ्य आणि सोज्वळ असा मुलगा आहे. कारण त्याला बिग बॉसच्या घरात गेल्यापासून ते आजपर्यंत पाहिले की त्याने कुणाशीही मोठ्या आवाजात बोललेलं नाही. त्याचा कित्येक जणांनी अपमान केला, त्याला जास्त सहन नाही झालं तरच तो व्यक्त झालेला आहे, नाही तर त्याने बऱ्याच वेळेस सहन केलेला आहे, कुणाला तो उद्धटपणे बोललेला नाही. त्याचबरोबर त्याच्याबद्दल असणारे जे वैयक्तिक मत होतं की त्याला रीलच्या माध्यमातून आम्ही पाहत होतो आणि रील्समध्ये त्याचे असेच रील असायचे की ते आम्हाला पटत नव्हते, कुठेतरी खटकत होते आणि असं वाटायचं की हा थोडासा वेगळाच आहे मुलगा असं आम्हाला वाटायचं. आम्ही आणि त्याचे रीलही पाहत नव्हतो, काहीच नाही. परंतु ज्यावेळेस बिग बॉसच्या घरात तो गेला आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला एक तो वैयक्तिक कसा आहे हे आम्हाला लक्षात आलं आणि त्याच्याबद्दलचं जे आमचं निगेटिव्ह मत होतं ते कुठेतरी सकारात्मक झालं आणि आम्ही त्या दिवशीपासून ठरवलं की आपण मतदान करायचं ते हे सूरजलाच करायचं. आणि ज्या ज्या वेळेस तो नॉमिनेट झाला त्या त्यावेळेस आम्ही त्याला सपोर्ट केला आणि त्याला आम्ही मत केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॉमिनेशनच्या टास्कमध्ये कधीही तो टॉपला असायचा आणि तो एक नंबरला सेफ व्हायचा. मला तर असं वाटतं की तो एक गरीब कुटुंबातून आलेला आहे आणि त्याचा जो आतापर्यंतचा प्रवास आहे त्याने खूप प्रामाणिकपणे दाखवलेला आहे. त्याच्या आयुष्यामध्ये जे काही घडलेलं त्याने खरोखर सांगितलेलं आहे आणि असं वाटतं की त्याने ही ट्रॉफी जिंकावी आणि त्यातून जी मिळणारं रक्कम आहे त्याच्यामध्ये तो त्याने सांगितलं आहे की मी माझं घर बांधणार आहे आणि किती त्याच्या म्हणजे काय म्हणतात इच्छा आकांक्षा ज्या आहेत खूप छोट्या आहेत. मला लग्न करायचं आहे आणि मला एक संसार करायचा आहे आणि लग्न झाल्यानंतर जे मला मुलं होतील ते माझे आई वडील यांच्या रूपातून माझ्या मुलं पोटी जन्माला येतील असं त्याचं मत आहे. ते ऐकल्यानंतर खूप छान वाटलं. आणि आतापर्यंत आपण बघितलं की बिग बॉसच्या घरात तो खूप मोजकं बोललेला आहे परंतु तो इफेक्टिव्ह बोललेला आहे. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्याचा जो प्रेक्षक वर्ग आहे किंवा त्याचे चाहते आहेत त्याच्यावरती खूप विश्वास आहे. तो काहीच न बोलता मला माझ्या चाहत्यावरती विश्वास आहे, ते मला सेव्ह करतील एवढंच बोलायचं. म्हणजे ते जास्त बडबड करत नव्हता पण जे काही बोलायचं तो खूप इफेक्टिव्ह बोलत होता. आणि खरंच ते आपल्या मनाला कुठेतरी लागण्यासारखं आहे की त्यांनी आपल्यावरती एवढा विश्वास दाखवला आणि आपणही त्याच्या विश्वासात कुठेतरी पात्र ठरलं पाहिजे आणि आपणही त्याला काय केलं पाहिजे, वोट केलं पाहिजे आणि त्याला ट्रॉफी जिंकण्यासाठी मदत केली पाहिजे. आणि असं कुठेतरी बाहेर जाऊन आपल्याला हे करायचं नाही, वेगळं काम करायचं नाही. आपल्याला काय करायचं, आपल्या मोबाईलमधून त्याला वोटिंग करायचं आहे आणि वोटिंग करून त्याला सपोर्ट द्यायचा आहे. अशा मला तर वाटतं की अशा व्यक्तीची मदत केलेली ही कधीच आपल्याला वाया जाणार नाही. आणि खरंच तो त्या योग्यतेचा आहे, त्या पात्रतेचा आहे, म्हणून असं वाटतं की आपण त्याला सपोर्ट करूया, त्याला वोटिंग करून ट्रॉफी कसा तो जिंकेल याच्यासाठी आपण मदत करूया. आणि आपण सूरजला ट्रॉफी घेतानाचं त्याचं जे स्वप्न आहे ते स्वप्न आपल्या डोळ्यासमोर पूर्ण होताना पाहूया, एवढंच तुम्हाला म्हणायचं होतं. आणि मी आज माझा व्हिडिओ थांबवते. धन्यवाद.